पहिलेच लागलेले अवताचा बाजूलाच उभी आहे. बघ. सुंदर सुबक मूर्ती.
श्रीवैष्णवा सततमर्पितमङ्गलास्ते।
उल्हासनगरमध्ये, उल्हासनगरमध्ये.
मी मॅनेजर आहे.
हो, खरं काय.
अरे भाई, 1000 रुपये नुकसान झालं पण तुझा. येशील येशील, चल लवकर. नमस्कार मंडळी, परत एकदा Jayesh Shelar ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला पण जरा एक वेगळा विचार येत असेल का आम्ही कुठं चाललोय. तर आम्ही चाललो आता गणपती बघायला कल्याण आणि उल्हासनगरमध्ये. हे माझी बायबी आहे, बाय नाही माझी बायको आहे, मी तिला बाय बोलते. आता चाललो इथं सुभेदारवाडा, मग आपल्या साठेवाड्याचा बघायला जाऊ. आता तिथे आलेलं आहे गौरी आले ना, गौरी आणि जयबी आलेले आहे. आता पुढे बघूया आपण, चला गणपती बघूया आता मस्तपैकी. बघा मित्रांनो, आलेलो आहे भोईर आणि गौरी. चला आता आतमध्ये बघूया आपण. मेंबर शामिल झालेला आहे.
नाही नाही, हॉकी टॉप आहे.
तू कुठं पहिलाच गणपती आहे?
नाही नाही, आम्ही ऐकून त्यांच्या घरी गेलो होतो. तिकडे म्हटलं चला यांच्या शाळेतला गणपती.
चल मग उल्हासनगरला.
हा, ते चाललंय का आता?
मग
पक्की गर्दी आहे, गर्दी करतो आता. फक्त बॉक्सर पाहिजे तर भेटेल VIP दर्शन आणि MMची ते भेटेल आणि आपला DS पक्की करते.
तिथं भेटेल, बाकी पक्की करते पण तू नको लावू.
नाही नाही, भेटेल. आता मी काय कोळीवाडा कोण काय
काय नाही नाही सोडत. हा चल. हे बघा मित्रांनो,
मी तिला बोललो पण की तुझी जुनी मैत्रीण तुला दे.
हा एकदम आत्मनचा देखा. आतमध्ये काहीतरी कार्यक्रम चालू असल्याने काही दर्शन करायला भेटणार नाही. मंडळी हे बघा, शिवकालीन साहित्य ठेवलेले आहेत, मस्त सजावट ठेवलेली आहे, प्रत्येक गड किल्ल्यांची माहिती.
मंडळी मस्तपैकी तिथं शिवकालीन देखावा केलेला आहे. सर्व म्हणजे जुनी शस्त्र वगैरे ठेवलेले आहे आणि माहिती दिलेली आहे. तर जास्त काय मी थांबत नाही, कारण की आम्हाला उल्हासनगरला पण जायचं आहे. तर आपण तिथं भेटूया. बघा इथे पण मेल्याचा गणपती होता. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कल्याण शहरामध्येच फक्त हे मेल्याचे गणपती, एकूण 21 गणपती होते. आता 16 का 12 गणपती राहिलेत, ते एकादशीला निघतात. आता तो गणपती गेला काल. आता हे बघा आमच्या इकडचा आहे, आहे साठेवाड्याचा राजा आहे. ही बिल्डिंग आमची. तर हा गणपती बघतो आणि मग पुढे जातो गणपती बघायला. मित्रांनो आलोय साठेवाड्याचा राजा बघायला. हे बघा सुंदर सुबक मूर्ती. साठेवाड्याचा राजा केला. आता आलोय मुरलीधर आली. गणपती बघा, एक नंबर गणपती आहे. गणपती बघून तुमचं मन एकदम प्रसन्न होईल. जोशीबागेत आलोय प्रबोधन मित्र मंडळाचा गणपती बघायला. बघूया डेकोरेशन काय आहे, एकदम चांगलं आहे डेकोरेशन.
श्रीवैष्णवा सततमर्थितमङ्गलास्ते धामाश्रयन्ति तव वेङ्कटसुप्रभातम्। ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते सन्तः सनन्दनमुखास्तव योगिवर्याः।
प्रबोधन मित्र मंडळाची मूर्ती एक नंबर आहे, कारण की आता ते त्यांनी लावलेलं आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये पण त्यांना प्रथम क्रमांक पारितोषिक भेटलेलं आणि दरवर्षी ते वेगवेगळे हे करत राहतात. यावर्षी पण चांगलं केलेलं आहे. आता जाऊ आपण जोशीबागचा राजा बघायला. व्हिडिओ तर पाहिले असेल राजाची, एकदम किती भारी. आणि हे बघा अशा गल्लीमधून तो राजा बाहेर निघतो. या राजाची हीच खासियत आहे की तो एवढूशा गल्लीमधून तो बाहेर काढला जातो, म्हणून यासाठी लोक येतात बघायला. ते आलो डायरेक्ट आता उल्हासनगरला. हे बघा उल्हासनगरचा गणराज, भूताची टीम आहे. आता मंडळी आता मी जास्त व्हिडिओ काढत जाणार नाही, जिथे जिथे जाईल तिथे गणपतीचे व्हिडिओ काढत राहील आणि ती टाकत राहील. चला आता आतमधला बघूया आपण नजारा. नो हे भूताचं आहे.
हे बोलते कानंद जातील, हे बोलते मिला नाही. मला बोलते दुसरा गणपती झाला असं बोलते आपला. मजा येईल आतमध्ये गेल्यावरती. पुढं चल ए गौरी, हो पुढं. पुढं तो हो, मग जाऊन देते रे, चल पुढं. चला भावना, चाललोय आतमध्ये. तर पहिलेच लागलेल्या अवताचा बाजूलाच उभी आहे. हे बघ, हे बघ. बघ कसं लागत बघ. गौऱ्या! आलो, एक नंबर आलेला आहे मूर्ती.
किती आहे?
ते गणराज बघितला तर आलो उल्हासनगरचा विघ्नहर्ता बघायला. लाईन बघा किती, इथे पण मोठी मूर्ती असते. चला बघूया आता, दर्शन घेऊ.
उल्हासनगरमध्ये, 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 उल्हासनगरमध्ये.
नरेंद्र पवार साहेब पण आलेत. मित्रांनो, शंकराचा मस्तपैकी थीम आहे इथं. आतमध्ये पहिले थीम बघायला जायचं, नंतर मग ती मूर्ती दाखवतात. आता चाललो डायरेक्ट बॉक्सर व्हायच्या इथे. आमच्या गारूचा 1000 रुपयाचा नुकसान झालेला आहे येऊन पण. का आला?
मी मॅनेजर आहे. हो, खरं काय.
अरे भाई, 1000 रुपयाचं नुकसान झालं पण तुझा. आपल्या गौरीबाईची साडी फाटली म्हणून जय भोईरचा 1000 रुपयाचा नुकसान झालेलं आहे.
अरे, पास दे कोण नाही रे, काय करू आता? पास घेतला, पास घेतलाय.
वा, कोणाला पाहिजे असेल तर या, पास घेऊन देऊ आपण. विघ्नहर्ताच्या समोरच हे बघा, समोरच महादेव, उल्हासनगरचा महादेव आहे. चला तर दर्शन घेऊया महादेवाचा.
बॉक्सरचा राजा, उल्हासनगर राजा बाजूला एक मूर्ती आहे. चला जाऊन आतमध्ये बघूया. ती पण लय मोठी आहे. छोट्या छोट्या गल्लीमध्ये तुम्हाला उल्हासनगरमध्ये मूर्त्या दिसतील.
बॉक्सर का इससे भी बड़ा है. सुन, ये करने का क्या? नहीं रे, हट, मजाक. ओ लय बड़ा है भाई.
पाण्याने हाहाकार माचवलेला आहे. आता आलो उल्हासनगरच्या राजाच्या इथं. ते बघा भरपूर पाणी पडतोय. आता घेऊया आपण दर्शन. हे बघा उल्हासनगरचा राजाची थीम, कारण की त्यांचा मूर्तीच विठ्ठल आहे. हे बघा पूर्ण वारकरी संप्रदायाचा दाखवलेला आहे. तर जाऊया मूर्तीकडं. फायनली बॉक्सर भाईचा गणपतीचा दर्शन झालेलं आहे. हे बघा प्रत्येक वर्षाचं हे केलेलं आहे. आता जातो डायरेक्ट पुढं MM ग्रुपला. चला तर MM ग्रुपला जाणार होतो, पण पोरं बोलतात हे की इथे सिद्धार्थ आहे, तिथं ते 3D मध्ये गॉगल घालून दाखवतात. हे जुरासिक पार्कचं आहे, पण आता बघूया तिथे. चला जुरासिक पार्क 3D मध्ये. ते बघा
जिनका होते जा रहा प्लीज चलते जाइए.
बघा, याच्यात दाखवतात हे. बसलेत. थीम मस्त आहे, या सर्वांनी बघायला. नो डायरेक्ट उल्हासनगर 2 वरून डायरेक्ट 4 वरती आलेलो आहे. वेपेक्स ग्रुप आहे, तिथं भूताचा सेकंड थीम बघायला आलेलो आहे. आणि बघ येशील येशील हॅलो कर घाबरलेले आहे तुम्हाला. आता तुम्ही कधी बोलशील का उल्हासनगरला चला गणपती बघायला, जावा रिक्षा आणि रिक्षाने या. तो बापू बोल पक्का पैसा आहे, त्यांना कधीच आणणार नाही आता. तुला बी नाही आणणार. चल शाने जाऊन बघते ना. ही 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 पळा, पळा, हु, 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 हु. ही बघ, हु, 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 हु. फायनली नंबर आलेला आहे. हे दादा बिदा आहे नपलन. अ दादा नमस्कार. अरे वा दादा, अरे एक नंबर दादा, दादा एक नंबर, एक नंबर. अरे वा बावड्या एक नंबर आलेला आहे. हे काय दिसायलाय, काय दिसायलाय?
अरे एक नंबर आता, अरे एक नंबर.
हॉन्टेड हाउस में आपका स्वागत है.
फायनली दर्शन घेऊन, हे बघा मूर्ती. चला आता दर्शन करतो आणि जातो डायरेक्ट कल्याणला. मंडळी, पावसाने पुन्हा वाट लावलेली आहे म्हणून कुठे जास्त फिरायला भेटला नाही, डायरेक्ट आलोय घरी. बघू नेक्स्ट टाइम फोर व्हीलर घेऊन जाऊ आपण. पण व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.